नमस्कार. क्लिअर आणि अगदी निस्तेज त्वचा कुणाला हवी नसते. प्रत्येकाची हीच इच्छा असते की आपला चेहरा हा अगदी क्लिअर असावा. असं तर अजिबात नाही आहे की प्रत्येकाला पिगमिटेशनचा त्रास आहे, प्रत्येकाला पिंपल्सचा त्रास आहे किंवा प्रत्येकाला कुठल्या ओपन पोर्सचा त्रास आहे. बऱ्याच जणांना ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्सचा सुद्धा त्रास असतो. हो, आजचं सेशन तुमच्यासाठी आणलेलं आहे ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स. तुमच्या चेहऱ्यावर पण खूप जास्त ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स असतील तर तुम्ही काय काय करताय? बरेच जण वाफ घेतात आणि ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स काढतात. बरीच जुनी पद्धत झालेली ही. आणि वाफ घेऊन ब्लॅक हेड्स जेव्हा त्या पिननी काढले जातात तेव्हा तिथे पोर्स तयार होतात आणि आणखी नंतरून पुन्हा ते नव्याने दुसऱ्या दिवशी लगेच ब्लॅक हेड्स यायला सुरुवात होते. हो, लगेच दुसरा आणखीन उपाय आहे, खूप जण स्क्रब करतात. तुमच्या माहितीसाठी मी सगळ्यांना सांगू का, स्क्रब ही गोष्ट फक्त आणि फक्त आठवड्यातून एकदाच करायची असते. तुम्ही जितकं जास्त स्क्रब कराल तुमची चेहरा चेहरा जो आहे म्हणजे त्वचा जी आहे ती रुखरुखीत बनेल, ओपन पोर्स खूप ओपन होऊन जातील आणि चेहऱ्यावर खड्डे पडायला सुरुवात होईल. आणि स्क्रब केल्यावर सुद्धा लगेच तसंच आहे की ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स हे लगेच दुसऱ्या दिवशी यायला सुरुवात झालेली असते. आजकाल स्ट्रिप्स आलेल्या आहेत. हो, स्ट्रिप्स ह्या बऱ्यापैकी चांगलं काम करतात. म्हणजे नाक ओलं करायचं आणि त्याच्यावरती स्ट्रीप चिटकवायची आणि त्यानंतर पंधरा मिनिटांनी ती ओढून काढायची. आपले बऱ्याचपैकी ऐंशी टक्के ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स त्याला चिटकून आलेले असतात. हा एक चांगला उपाय आहे तुम्ही ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स काढण्यासाठी. पण अशी कुठली गोष्ट आहे की ज्याने ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स येणारच नाही असं जर मी तुम्हाला सांगितलं तर? हो, जर तुम्हाला ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स यावेच नाही असं वाटत असेल तर तुम्ही तुमच्या नाकाला म्हणा किंवा ओठांच्या खाली खूप जणांना ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स असतात, गालावर असतात, सॅलिसिलिक ॲसिड सिरम वापरायला सुरुवात करा. तुम्ही प्लम कंपनीमध्ये किंवा ऑर्डिनरीचं सुद्धा सॅलिसिलिक ॲसिड वापरू शकतात. ऑर्डिनरीचं थोडं महाग आहे पण तुम्ही प्लम पण सॅलिसिलिक ॲसिड जे आहे तर ते वापरू शकताय. दोघंसुद्धा खूप चांगले ब्रँड्स आहेत. मी प्लमचं जे आहे तर ते तर फक्त टेस्टरच मागवत, ट्रा ट्रायल्सचं जे असते ते तेच मागवलं होतं आणि खरंच त्याचा रिझल्ट खूप छान होता. तुम्हाला पण ट्रायल पॅक्स मागवायचे असतील तर अगदी असे छोटे छोटे ट्रायल पॅक्स मिळतात ज्याची किंमत अगदी पन्नास साठ रुपये असते. तुम्हाला जर ते मागवायचे असतील तर तुम्ही मला मॅसेज नक्की करा, मी तुम्हाला नक्की शिकवेल की ट्रायल पॅक्स कसे मागवायचे. प्रत्येक क्रीम आपण अगदी छोट्या पॅकमध्ये कमी किमतीत मागवतो आणि ट्राय करून आपल्याला जर ती आवडली तर मोठं पॅक मागवायचं, अशी पद्धत असते. तुम्हाला पण ती पद्धत शिकायची असेल तर मला double seven double five nine two five three seven zero या नंबरवर नक्की मॅसेज करा. सॅलिसिलिक ॲसिड तुमच्या नाकावर एक दोन लेअर लावायच्या आणि नंतरून त्याच्यावर तुम्ही कुठलाही टिश्यू पेपर लावून ठेवा आणि त्यानंतर ते काढा, बघाल तुमचे ब्लॅक हेड्स रिमूव्ह पूर्णपणे निघालेले असतील. आणि दुसरी गोष्ट की सॅलिसिलिक ॲसिड लावल्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स जे आहे ते येण्याचं प्रमाण अगदी बंद होऊन जाते. तुम्हाला पण अशाच काही टिप्स हव्या असतील तर आमच्या ह्या पेजला नक्की फॉलो करा. आणि रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन असते. तर आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुम्हाला पण तुमच्या केसांना केस पांढरे झालेत तर कलर करायचा आहे की डाय करायचा आहे की मेहंदी करायची आहे, याबद्दल तुम्ही जर कन्फ्यूज असाल तर तुमच्या केसांसाठी योग्य डाय किंवा कलर किंवा मेहंदी कोणती आहे ह्यावरचं आजचं सेशन असणार आहे. सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. आणि हो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे वुमन समर कॅम्प. तुम्हालाही जर वुमन समर कॅम्पला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तीन दिवसांचं हे वुमन समर कॅम्प असणार आहे, ज्याची फी फक्त नव्याण्णव रुपये आहे. यामध्ये पहिल्या दिवशी तुम्हाला प्रोडक्ट नॉलेज शिकवलं जाणार, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आणि वेट लॉसच्या सगळ्या ज्या तुम्हाला टिप्स आहेत त्यासुद्धा दिल्या जाणार. सर्टिफाईड कोर्स आहे, लाईव्ह लेक्चर असतील आणि त्याचे रेकॉर्डेड व्हिडिओ पण मिळतील. तुम्हालाही वुमन समर कॅम्पला ॲडमिशन घ्यायचं असेल तर मला कॉल किंवा मेसेज करा. Thank you.